पाणी ठेवा. ताज्या ठेवलं का? सर थांबा एक हा.
गोडाऊनला बोर्ड लावा की.
नमस्कार, मी उत्तम अशोक शहापुरे, जिनेंद्र बहुउद्देशीय सहकारी शेतीमाल प्रक्रिया संस्था बोबनाळ येथे कार्यरत आहे. मी अ, देशी या कोर्ससाठी ॲडमिशन घेतलं. हैदराबाद अ, वना मॅनेज हैदराबाद, वनामती नाग नागपूर, आत्मा विभाग कोल्हापूर व Krishna valley advance agriculture foundation Uttur यांच्या वतीने देशी या कोर्सला मी ॲडमिशन घेतलं आहे. या कोर्सचा फायदा मला अ, शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी झाला. त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मा- शेतातील माती परीक्षण कसे करावे, माती परीक्षणात असणारे इतर घटक व पिकाला लागणारे घटक यांची इत्थंभूत माहिती शेतकऱ्यांना मिळायला लागली. त्याचबरोबर <clears throat> शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ झाली. तसेच शेतकऱ्यांना नवीन नवीन बियाणेची ची लागवड कशी करावी, त्याचबरोबर त्याचे उत्पादन कसे वाढवावे यासारखे मार्गदर्शन मी शेतकऱ्यांना या कोर्स देशी कोर्समुळे केला. या कोर्सच्या मार्गदर्श कोर्समुळे अ, अनेक मान्यवर अ, वक्त्यांचे मार्गदर्शन मला मिळाले. त्यामध्ये Devarshi sir, Sachin Patil sir, Joshilkar sir यासारख्यांचे मार्गदर्शन लाभल्यामुळे शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यास मला अ, उपयोगाचे झाले. त्याचबरोबर शेतकऱ्यांना अ, असणाऱ्या अडचणी ज्या शेती शेती उत्पादन करताना निर्माण होतात त्या संदर्भात मार्गदर्शन करून त्यांना योग्य ते अ, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोग व कीड व्यवस्थापन यांचे नियोजन करून उत्पादन वाढीसाठी महत्त्वाचे व मोलाचे मार्गदर्शन केले. धन्यवाद.
नमस्कार, मी गजानन शामराव पाटील, राहणार कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी दी शेतकरी सहकारी बहुउद्देशीय शेतीमाल उत्पादन व प्रक्रिया संस्था मर्यादित कुरुंदवाड या संस्थेत गेली बारा वर्ष अ, मी काम करत आहे. अ, ही संस्था दोन हजार दोन तीन साली सुरू झालेली असून शेतकऱ्यांना अत्यल्प अ, नफ्यामध्ये सेवा देण्याचं कार्य करते. यापूर्वी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना मला अडचणी यायच्या, पण उत्तूर येथील देशी कोर्समध्ये आम्ही ॲडमिशन घेतल्याने तेथील Krishna valley advance agriculture foundation, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर या संस्थेत देशी म्हणजे Diploma in Agriculture Extension Services for Dealer Input हा कोर्स आत्मा कोल्हापूर, वानामती नागपूर, मॅनेज हैदराबाद संचलित करण्यात येत आहे. या कोर्समुळे मला भरपूर नवनवीन माहिती मिळाली, बी बियाणे, खते, कीटकनाशके. या संस्थेत या संस्थेमार्फत देशी कोर्स करत असताना आम्ही विविध ठिकाणी भेटी दिल्या. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर, गुळ संशोधन कोल्हापूर, कृषी विज्ञान केंद्र कणेरी, तसेच विविध नर्सरी, त्याचबरोबर आंबोली येथील ऊस संशोधन केंद्र, अशा बऱ्याच ठिकाणी भेटी दिल्यामुळे माती परीक्षण व इतर पिकाबद्दल पूर्ण माहिती मिळाली. त्याबद्दल आम्ही स शेतकऱ्यांना चांगले मार्गदर्शन करू शकतो व त्यामुळे शेतकऱ्यांचा नफा वाढतो, उत्पादन वाढते. त्याबद्दल मी या संस्थेचं आभारी आहे. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, मी हेमंत वांगणेकर. माझं वांगणेकर ॲग्रो सर्व्हिसेस हे जे आता दिसतंय तुम्हाला, हे छोटंसं माझं शेतीशी निगडीत दुकान आहे. ह्या दुकानामध्ये जे प्रश्न शेतकऱ्याला निर्माण होणारे प्रश्न, त्यांना लागणारं मार्गदर्शन आणि त्यांची सुविधा पुरवण्याचं काम मी करतो आहे. तर देशी कोर्स जो आपला उत्तूरमध्ये आहे, त्याचा आता मी शर्ट घातलेला आहे, त्याचा लोगोसुद्धा तुम्हाला हा दिसतो आहे. हा देशी कोर्सचा ॲग्रिकल्चर चा कोर्स आहे. हा अठ्ठेचाळीस आठवड्यांचा हा कोर्स, जिथं आम्हाला practical work, lecture, field work हे चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन तिथं मिळतं, शिकवलं जातं आणि त्याचा उपयोग मला माझ्या ह्या दुकानामध्ये चांगल्या पद्धतीनं झाला. आणि तिथले मार्गदर्शक जे आमचे आहेत श्री पाटील सर, जोशीकर सर, अगदी त्यांनी जबरदस्त म्हणजे नियोजन त्या कोर्स एवढं चांगलं आहे की सगळ्या दुकानदारांनी तो कोर्स करावा, त्याचा बेनिफिट हा चांगला तुम्हाला मिळणारच. धन्यवाद.
नमस्कार, मी सुहास अशोक चोगले, राहणार शिरटी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. माझे रत्नदीप कृषी सेवा केंद्र शिरटी या नावाने फर्टिलायझरचे दुकान आहे. हे आमचे दुकान जवळजवळ एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून सुरू आहे. आधी वडील बघत होते, आता हा व्यवसाय मी बघत आहे. मी सध्या Krishna valley advance agriculture foundation उत्तूरमध्ये देशी हा कोर्स करत आहे. देशी म्हणजे Diploma in Agriculture Extension Services for Input Dealer. हा कोर्स आत्मा कोल्हापूर व वनामती मॅनेज हैदराबाद यांच्या वतीने संचलित करण्यात येत आहे. या कोर्समुळे मला भरपूर असे नवीन नवीन कीटकनाशके, नवीन तणनाशके, नवीन बुरशीनाशके, नवीन रासायनिक खते, नवीन बियाणं याबद्दल भरपूर माहिती मिळाली. तसेच या कोर्सवेळी विविध शेती केंद्रांना भेटी देण्यात आल्या व विद्यालयाला पण भेटी देण्यात आला. यामध्ये जमिनीचे पोषक तत्वे वाढवणे याबद्दल सुद्धा चांगली माहिती मिळाली आहे. त्यामुळे मला कृषी के सेवा केंद्र चालवताना भरपूर फायदा झाला आहे. आत्मा वनामती व मॅनेज हैदराबाद तसेच Krishna Valley Advance Agriculture Foundation Uttur यांचा मी आभारी आहे. नमस्कार. झाले का?
नमस्कार, माझे नाव दादासो भाऊसो कुचनुरे, राहणार गणेशवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी दि शेतकरी सहकारी बहुउद्देशीय शेतीमाल उत्पादन प्रक्रिया संघ मर्यादित कुरुंदवाड, शाखा गणेशवाडी येथे दोन हजार सहापासून कार्यरत असून मला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असताना काही अडचणी येत होत्या, परंतु गेल्या वर्षापासून Krishna Valley Advance Agriculture Foundation Uttur येथे देशी कोर्स करून त्यामुळे मला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे सोपे व सोयीस्कर जात आहे. त्यामुळे मला शेतकऱ्यांना सल्ला देणे, माती परीक्षण करून घेणे, त्यानुसार मातीच्या रिपोर्टनुसार त्यांना वेगवेगळे मार्गदर्शन, कीड व खत नियोजन यासाठी मला चांगले मार्गदर्शन मिळाले. त्यामुळे मी आत्मा कोल्हापूर, वनामती नागपूर, मॅनेज हैदराबाद तसेच Krishna Valley Advance Technical Uttur या या येथे सर्व मा लेक्चररांचे मार्गदर्शन मिळून मला शेतकऱ्यांना सामोरे जात असताना योग्य प्रकारे नियोजन करून मार्गदर्शन करता येते. त्याबद्दल मी Krishna Valley Advance Technical Uttur याचे मी आभारी आहे. धन्यवाद.